उल्हासनगर वाहतूक विभागाकडून सत्तावीस जुलै रोजी लोकअदालत ठेवण्यात आली असून शहरातील ज्या दुचाकी तसेच चारचाकी वाहनांना हेल्मेट न वापरल्यामुळे, लायसन्स न बाळगल्यामुळे तसेच ट्रिपल सीट प्रवास केल्यामुळे वाहतूक विभागाकडून जी दंडात्मक कारवाई करण्यात आली होती, त्यांनी येत्या सत्तावीस जुलै रोजी लोक अदालतमध्ये येऊन लागलेली पेनल्टी रक्कम भरावी. तसंच रक्कम भरल्यास त्यांना तीस ते चाळीस टक्के त्या पेनल्टीमध्ये सवलत देण्यात येणार आहे, अशी माहिती उल्हासनगर वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांनी दिली आहे.
आपल्या संपूर्ण राज्यामध्ये सत्तावीस जुलैला लोक अदालत घेण्यात येणार आहे. आपल्या उल्हासनगर कोर्टामध्ये पण सत्तावीस तारखेला त्या बाबतीत केसेस घेणार आहेत कोर्टात. तर मी त्या बाबतीत सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करील की ज्यांना लोक अदालतच्या माध्यमातून नोटीस आल्या असतील वाहतूक विभागाच्या चलनाबाबत, तर त्यांना माननीय न्यायालय जे आहे काही प्रमाणात सवलत देणार आहे. समजा हजार रुपये फाईन असेल तर दोन तीनशे रुपये सवलत देणार आहे असं तोंडी कळवलेलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी ते फाईन भरून घ्यायचं आहे. आपल्याकडं एक वाहन चालक आहेत, त्यांना मोबाईलवर बोलताना जवळजवळ चाळीस हजार रुपये फाईन आलेला आहे. तर अशा लोकांनी जर तिथं जाऊन आपल्या तडजोड शुल्क भरली तर त्यांना त्याच्यात काही बऱ्यापैकी प्रमाणात त्यांना सवलत भेटू शकते. तसेच जे रिक्षा चालक आहेत किंवा टू व्हीलरवाले असतील त्यांनी सुद्धा या लोक अदालतचा उपयोग करून घ्यावा आणि आपलं जे फाईन आहे ते कमी करून भरून घ्यावं. जे उल्हासनगर कोर्ट आहे त्या ठिकाणी ते भरवण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी पहिले आमच्या ऑफिसला यायचं आहे. आमच्याकडे जर केस असेल आम्ही ती चेक करू किती फाईन आहे आणि मग ते आम्ही तिथं पाठवणार कोर्टात. तर पहिले नागरिकांनी कृपा करून आमच्याकडे यावं आणि नंतर मग आम्ही त्यांना पुढची प्रोसिजर सांगू.